आज कराड शहरमधील अ, नवरात्र मंडळांची आज मिटिंग घेण्यात आली अ, आली होती आणि त्या मिटिंगचा उद्देश एकच होता की नवरात्र उत्सवाच्या अगोदर गणेश उत्सव होऊन गेलेला होता आणि गणेश उत्सवामध्ये काही अ, घटना घडलेल्या होत्या किंवा आणि अ, काही प्रकार घडलेले होते, त्याच्याबद्दल उहापोह करून नवरात्र उत्सव कसा चांगला करता येईल त्याच्या संबंधाने अ, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणं हे अभिप्रेत होतं. अ, मागच्या वेळेला गणपतीच्या काळामध्ये जवळजवळ तेहतीस केसेस आपण साऊंडचे खटल्याचे आपण पाठवलेले आहेत, जे काय ध्वनी प्रदूषणाच्या संबंधाने आहेत. त्याचं उल्लंघन परत अ, नवरात्रीच्या वेळेला होऊ नयेत आणि त्यांच्यावर खटले जाऊ नयेत अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करणं आणि ध्वनी प्रदूषणाचा कायद्याचं पालन करावं. त्याचप्रमाणे हा नवरात्र उत्सवामध्ये हा अ, बऱ्याचशा महिलांचा सहभाग हा मोठ्या प्रमाणात असतो. संध्याकाळच्या वेळेला महिला अ, आपले दागिने वगैरे घालून अ, म- मंडळाच्या समोर किंवा इतर ठिकाणी पाहुण्यांना वगैरे भेटण्यासाठी किंवा देवीच्या दर्शनासाठी जात असतात. त्यामुळे अ, मंडळांना कुठल्या प्रकारच्या अडचणी आहेत याच्याबद्दल उहापोह करून त्याप्रमाणे आपण बंदोबस्त देणं अभिप्रेत आहे. आपण प्रत्येक मंडळाच्या अ, बरोबर एक एक होमगार्ड किंवा एक काय पोलीस आणि त्यांच्यावर बीटचा अधिकारी असा नियंत्रण करील आणि अ, तिथल्या अ, कार्यकर्त्यांची नेहमी ट्युनिंगमध्ये राहील की जेणेकरून त्या कार्यकर्त्यांना कुठल्या प्रकारची अडचण आली की पोलीस अ, अ, तिथं लगेच लगेच तिथं म्हणजे अवेलेबल होईल की जेणेकरून कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घड घडणार नाही आणि तात्काळ पोलिसांना ती माहिती मिळेल आणि अ, अ, तिथं कॉग्निज घेतला जाईल. यासाठी अ, आपण प्रत्येक मंडळाला आपण पोलीस अ, तिथं देतोय. त्याचप्रमाणे अ, देवीचा उत्सव करत असताना अ, तिथं बरेचसे अ, अ, पारंपरिक दागिने अ, देवीचे घातले जातात, ते सोन्याचे असतात आणि त्यामुळे तिथे सीसीटीव्ही कॅमेरा असणं आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांची उपस्थिती असणं हे फार गरजेचं आहे. हे आवर्जून सांगणं फार अ, गरजेचं आहे. त्याचप्रमाणे अ, तिथं कुठल्याही प्रकारचे अ, प्राणी त्या अ, स्टेजवर येतील किंवा येतील आणि कुठल्या प्रकारचा अ, ते अ, अ, तिथं अ, येऊन अ, काही ते करू शकतात अ, आणि त्यातून मग कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो, याची जाणीव सुद्धा करून देणं फार जे गरजेचं आहे. अ, याच्या दृष्टिकोनातून सर्व कार्यकर्त्यांची मिटिंग घेऊन अ, त्यांच्याकडनं सगळी माहिती घेऊन प्रशासनाकडून आपल्याला त्यांच्याकडे हा जो सण चांगल्या पद्धतीने अ, कसा साजरा होईल आणि अ, अ, उत्साहाने कसा साजरा होईल आणि लोकांच्या कशा सोयीच्या अ, दृष्टिकोनातून पोलीस बंदोबस्त आपल्याला कसा देता येईल याच्यासाठी आपण आज त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे.